सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई आपल्याकडे आलेले आहेत, कात्रजवरून ताई आले आहेत कुंचन सेवा घेण्यासाठी. ताईने आपल्याकडे भरपूर पूजा साहित्य घेतलं आहे, ॲमेथिस ब्रासलेटसुद्धा घेतलं आहे. त्याचा रिझल्टसुद्धा ताईंना खूप छान पडलेला आहे. आणि स्वामींची इच्छा, मग स्वामींना भेटण्यासाठी बघा ताई प्रत्येक वेळेस येतात. तर ताईंना सांगितले पुढच्या वेळेस येताना स्वामींना गुलाबाचा हार करून आणायचा आहे. आणि स्वामींना बघा मिठाई पण ताईंनी आणलेली आहे, लाडू बेसनचे. तर एक श्रद्धा असते, एक भाव असतो आणि एक अनुभव चांगले येतात, म्हणून सगळेजण इथंपर्यंत पुन्हा पुन्हा येतात. ताईंनी बघा ही शंखचक्र जोडीसुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी. तर ताईंचं कुंचन जो आहे तो विधिवत पूजा करून देऊया. तर ताईंनी एक डिश घेतलेली आहे, ह्या डिशला आपण हळदी कुंकू लावूया. कुंचन सेवेसाठी आपली डिश मिळते. तुपाचे दिवे बघा, आता तुपाचे दिवे जे आहेत ते फ्रेश आपण बनवून घेतले बरं का, अगदी तुपाचा वास. आता ताई सांगतीलच व्हिडिओच्या शेवटी. ओपन केल्या केल्या तुपाच्या डब्यातून दि दिव्याचा वास खूप छान येतो, अगदी तुपाचं म्हणजे तुपाचे दिवे आहेत, पण बऱ्याच ताईमध्ये त्याच्या काही मिक्स आहे का, पण तुम्ही अगदी ओपन करताना ह्याचा सुगंध घेऊ शकता. तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर ताईने बघा हा कुंचन घेतलेला आहे आपल्याकडे, धनलक्ष्मी कुंचन. तर आपण याची विधिवत ताईंना पूजा करून देतोय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 भगवान विष्णूंची बघा सुंदर अशी प्रतिमा सुद्धा ह्याच्यावरती आहे आणि विष्णू लक्ष्मीची सेवा होते, म्हणजे विष्णूंची पण आणि लक्ष्मीची पण. त्याच्यानंतर बघा तुम्हाला ह्या डिशमध्ये पैशाचं सहस्त्र कमलदल काढू शकता किंवा सहस्त्र कमलदलाची रांगोळी सुद्धा तुम्ही काढून ही सेवा विधिवत करू शकता. ह्याच्यामध्ये बघा थोडेसे हळदी कुंकू टाकून पुन्हा आपण सेवा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. तर कुंचन सेवा तुम्ही अशा प्रकारे करायची आहे. तर कुंचन सेवेमध्ये टाकण्यासाठी काय काय साहित्य लागतं असं बऱ्याचशाच ताई मला विचारतात, तर थोडक्यात साहित्य दाखवते. आणि ताईंनी बघा आपल्याकडे सूर्य भगवानांची सुद्धा प्रतिमा घेतलेली आहे. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. तर सूर्य भगवान जे आहेत पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही तुमच्या घरामध्ये असे अडकू शकता आणि लावू शकता. रोज त्याला धूप दीप लावा, गंध लावा, अष्टगंध लावा, छान याची पूजा करा. तुम्हाला दिवसभर पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता सूर्य भगवानांच्या प्रतिमेने मिळते.
त्याचबरोबर बघा ताईने आपल्याकडे शंखचक्र दिवेसुद्धा घेतलेले आहेत, त्याचीसुद्धा पूजा करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ज्या कार्यासाठी ताईने कुंचन घेतलेलं आहे त्यांचं कार्य पूर्णत्वास जावो आणि ताईंच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, हीच मी माता लक्ष्मी आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर ताईने बघा छोटा आता सहस्त्र कमळदल रांगोळी माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं ताईने छोटा रांगोळी साचा घेतलेला आहे. कुंचन सेवेसाठी बघा ही पोटलीसुद्धा ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं. अशी ताईंची ऑर्डर आहे. ताईंनी अत्तर तुमचं आहे ना, ताईंचं एक केवढा अत्तर आहे, त्यासोबत बघा एक तास दहा मिनटं चालणार. आत्ता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अगदी बघा तुपासारखा वास आहे. ताईंनी पण बघितले आहेत, फ्रेश दिवे बनवले ताई बरं का, नवीन आहेत आणि आत्ताच बनवलेले आहेत, एक चार दिवस झाले. तर बघा तीस पन्नास वातींचा बघा एक तास दहा मिनटं बरोबर चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा ताईने घेतलेला आहे आपल्याकडं. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. एवढीच आहे ना ताई, एवढी ताईंची ऑर्डर आहे. तर कुंचन सेवेसाठी साहित्य तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये बघा बांगड्यासुद्धा तुम्हाला कुंचन सेवेसाठी मिळतात. हे बघा बांगड्या आहेत आपल्याकडं कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर बघा कुंचनसाठी पंचरत्न बघितले. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये गो गोमती चक्र आहेत, अक्षद आहेत. त्याचबरोबर बघा उधळायचं फूल, पारिजातक, जास्वंद, श्रीफळ, हळकुंड, गुंज, पवळा. हे बघा ह्याच्यामध्ये एक पवळा आहे. त्याचबरोबर बघू शकता कवड्या पण आहेत. ही कुंचन सेवेची पूर्ण सामग्री आहे. तर ताई आपल्या शॉपला आलेले आहेत. तर ताईंनी भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे आणि ताईंची प्रगती व्हावी आणि ताईंच्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळं सुख समृद्धी मिळावी, स्वामींचा कृपाआशीर्वाद ताईंना मिळावा, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. ताई कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं. अनुभव तर खूप छान आले. मी जसं मी इथे येते ना तेव्हापासून खूप छान अनुभव येतो मला.
तर ताई बघा साहित्य घ्यायला येतात, पण असं कधी कधी वाटतं की स्वामींच्याच दर्शनाला येतात. म्हणजे असे अनुभव मला सुद्धा त्यांच्याबद्दल आहेत बरं का. भरपूर ताई इथंपर्यंत येतात, पण ताईंनी आपल्याकडे ॲमेथिस्ट ब्रासलेटसुद्धा घेतलं. तर आता ताईंची कंप्लेंट आहे की दादा पित नाही पण दादा प्रेम करत नाही. सांगा ताई अनुभव.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पुढे या.
जेव्हा दारू प्यायचे तेव्हा खूप छान गप्पा मारायचे, असं वाटायचं की आपल्याला दुनिया नको पण हा माणूस पाहिजे.
नवरा
पण आता जसं दारू सुटली ते दुनिया पण आणि सगळंच गेलेलं आहे माझ्या आयुष्यातून आता.
मग आता काय करावं, दादांना परत पहिलं सांगावं का?
काय माहिती आता ब्रेसलेट परत काढून घेते मग.
<laughs> तर ताईने बघा ॲमेथिस्टचं ब्रासलेट घेतलं, दादांची दारू पूर्णपणे बंद झाली आणि ताईचा दादाचा संसार सुखाचा असाच होऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा बाकीसुद्धा पूजा साहित्याची मला पूजा करायचीच आहे. प्रत्येक ताईंचं बघा बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही आम्हाला भेटत नाही, वेळ देत नाही. तर बघा अशा ऑर्डर आपल्या पूजासुद्धा करून मला पाठवायच्या असतात, लाईव्ह घ्यायचं असतं, एवढ्या दुरून दुरून तुम्ही सर्वजण येत आहे तर तुम्हाला भेटणंसुद्धा गरजेचं असतं म्हणण्यापेक्षा काहीतरी श्रद्धेने तुम्ही इथंपर्यंत येता. तर ताई बघा वेट करत होते, ताई करत होते की नाही?
हो.
लाईव्ह चालू होतं तर ताईनी बघा पूर्ण एका तासाचं वेटिंग केलं माझ्यासाठी आणि माझ्या हातून ताईंना पूजा साहित्य पूजा करून हवं होतं. तर अशी ताईंची ऑर्डर होती. तर ताईंसाठी तुम्ही सुद्धा प्रार्थना करा की ताईंच्या सगळ्या इच्छा पूर्ण होते स्वामी कृपेने आणि ताईंच्या आयुष्यसुद्धा भरभराटी व्हावी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.